बुलढाण्यात उमेदच्या 5 दिवसीय प्रदर्शनीला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर खवय्यांची गर्दी असून महिलांना मोठा आर्थिक फायदा होत आहे. एका दिवसात 30 हजारांची उलाढाल होत असून 5 दिवसात लाखोंचा नफा मिळत आहे. बुलढाण्यात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत जिजामाता स्टेडियम येथे सुरू असलेल्या 5 दिवसीय प्रदर्शनीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. महिलांच्या बचत गटांनी 150पेक्षा अधिक स्टॉल उभारले असून विशेषतः खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर खवय्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच नागरिक मोठ्या संख्येने येथे दाखल होत आहेत. या स्टॉलवर विविध पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ उपलब्ध असल्याने खवय्ये मोठ्या आनंदाने खरेदी करत आहेत. महिला बचत गटांच्या सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर दिवसाला साधारण 30,000 रुपयांची विक्री होत आहे. संपूर्ण 5 दिवसात या स्टॉलधारकांना 1 लाखाहून अधिक निव्वळ नफा मिळत असल्याचे सांगण्यात येते. उमेदच्या माध्यमातून महिला बचत गटांना उत्पन्नाचा उत्तम पर्याय मिळत असल्याने त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला हातभार लागतो आहे. याशिवाय या प्रदर्शनात गृह उद्योग, हँडमेड वस्तू, कपडे, सौंदर्य प्रसाधने यांचेही स्टॉल आहेत. या उपक्रमामुळे महिला उद्योजकांना प्रोत्साहन मिळत असून त्यांना स्वावलंबनाचा नवा मार्ग खुला झाला आहे.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री शिवाजी आठवळे. माझ्या गटाचं नाव आहे जिजाऊ स्वयंसहायता महिला समूह. आमच्या तालुक्याचं नाव लोणार तालुक्यातून पिंपरी खंदारे या गावाहून आलेले आहे आम्ही. आणि आमचा द्रोण पत्रवाळीचा व्यवसाय आहे आणि आम्ही असा प्रोडक्ट म्हणजे कंपनीकडून माल आणतो आणि बनवून कंपनीला देतो आणि बाहेर पण होलसेल ह्याच्यामध्ये विक्रेत्यांना देतो. तर आमची विक्री जसं होलसेलमध्ये व्हावी अशी तुम्ही जरा ॲडव्हर्टाइजमेंट करा.